त्यासोबत मागील नऊ वर्षापासून, म्हणजे खऱ्या अर्थाने चार वर्षापासून, नऊ वर्षापासून आपण बघितलं तर पाच वर्ष, दोन वर्ष कोविडमध्ये गेले आणि त्याच्यानंतर हे कोविडच्या नंतरचे जे काही चार वर्ष जुन्नर नगरपालिकेमध्ये प्रशासक हे कामकाज करत होतं आणि हे प्रशासक काम करत करत असताना त्या ठिकाणी प्रचंड असा भ्रष्टाचार झालेला आहे. ज्या ज्या अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, ज्या ज्या लोकांच्या तक्रारी या ठिकाणी चालू आहेत, त्या सगळ्यांना मी ह्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून निर्वाणीचा इशारा देतोय का या सगळ्यांना सुद्धा जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही. त्यासोबत आपण बघितलं का मुख्याधिकारी यांनी ज्या पद्धतीनं प्रभाग रचना आणि प्रभाग रचनेच्या नंतर ज्या मतदार याद्यामध्ये हेरफेर केलेले आहे, त्या मतदार याद्यामध्ये हेरफेर केल्याच्या नंतर मुस्लिम समाजाचे अनेक कॅन्डिडेट या ठिकाणी अडचणीत आलेले आहे आणि समाजाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. हे सगळं झाल्यानंतर सी आर पी सी एकशे सत्त्याण्णवच्या अनुषंगाने आम्ही कारवाई करणार आहोत आणि मुख्याधिकाऱ्यांना सुद्धा जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही. जुन्नर शहराच्या निवडणुका निष्पक्ष आणि पारदर्शक पद्धतीने व्हाव्या. काही लोक समाज विकत घेण्यासाठी निघालेले आहेत. कुणाचा तीस तीस लाखाचा बजेट आहे, कुणाचा चाळीस लाखाचा बजेट आहे. या पवित्र अशा शहिनशाह जुन्नर यांच्या समोर मी यांना आव्हान देऊ इच्छितो का तुम्ही एक रुपया सुद्धा खर्च करू नका. आम्ही सुद्धा एक रुपया खर्च करत नाही आणि तुम्ही दोन आकडी संख्या पार करून दाखवा, तुम्ही म्हणाल ती पै झारू. कारण यांचं समाजामध्ये कोणतंही योगदान नाही, कोणतंही काम नाही. यांना फक्त राजकीय फायदा पाहिजे, यांना आतमधली कामं पाहिजे, टेंडर पाहिजे, यांना पैसा कमवायचा आहे. आम्ही रात्रंदिवस समाजासाठी मेहनत करतो, रखड करतो. समाजासाठी मेहनत करणारी जी व्यक्ती आहे, तसं आमचा आकिब आहे, त्याला आम्ही खुल्या मनाने त्याला बाय दिला, त्याला मदत केली या ठिकाणी. त्याच अनुषंगाने उद्याच्या भविष्यात जी जी लोक समाजामध्ये काम करणारी आहे त्यांना सुद्धा आम्ही मदत करून नगरपालिकेत घेऊन जाऊ. त्याचसोबत पुन्हा एकदा आम्ही मुस्लिम समाजाला आवाहन करतो का आपण जास्तीत जास्त मतदान या ठिकाणी आमच्या पंजाच्या चिन्हाला करावे. आमचे जेवढे काही उमेदवार आहे त्या सगळ्या उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्यावे आणि जी लोक समाज विकत घेण्यासाठी निघालेले आहे यांना धडा शिकवावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जमीर कागदी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.